मित्रांनो, Balasaheb Pawar LIC of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, आपण जे पैसे कमवतो ना, त्याच्यामध्ये आपण रिझर्वेशन टाकलं पाहिजे. समजा 10,000 जरी कमवत असेल तर आपण 9,000मध्येच खर्च केला पाहिजे. आता बऱ्याच व्यक्ती म्हणतात आम्हाला जमत नाही. मित्रांनो, कोरोनामध्ये ज्यावेळेस इन्कम झिरो झालं होतं त्यावेळेस आपण कसं जगलो थोडा कल्पना, कारण 4-5 वर्ष झालं, फार जुनी गोष्ट नाही मित्रांनो. आपण विसरतो चांगल्या गोष्टी आणि चांगल्या गोष्टी आपण करत नाही आणि चुकीचं सांगणाऱ्याचं आपण नेहमी ऐकत असतो. आता बघा, तुमच्याच नावावर बचत करायची आहे, तुमच्याच फायद्यासाठी करायची तरी ऐकत नाहीत. आता आम्ही डिजिटल मार्केटिंगमध्ये मी तुम्हाला व्हिडिओ का पाठवतो आहे, कारण चांगलं ऐकायलासुद्धा वेळ नाही, करायचं तर दूरच आहे मित्रांनो. आज अपॉइंटमेंट देत नाहीत लोक आणि एवढं रात्रंदिवस काम करून आहे काय आपल्याकडं, मला सांगा ना. एका साईडला नैसर्गिक क्रिया आहे, आपलं पैसे कमायचं वय तर संपत चालले आणि दुसऱ्या साईडला पैसे आपण संपवतो खर्च करून. इन्कम आपल्या हातात नाही, आपल्याला जास्त पैसे मिळावे वाटतात, मिळत नाहीत, नोकऱ्या परमनंट नाही, पगार कमी आहे, खर्च वाढत चालला आहे, महागाई नाही, हे सगळे प्रश्न आहेत. परंतु त्यासाठी आपण प्लॅनिंगच करत नाही. हे प्रश्न कधीही सुटणार नाही, आपला जीव घेऊन जातील हे प्रश्न. म्हणून लोक सुसाईड करतात ना, कर्जबाजारी होतात. जीवन हे जगणं सजा असल्यासारखं वाटतं मित्रांनो, एक एक दिवस जात नाही. आणि ही जी आपण कर्मानं निर्माण करतो, कर्म श्रेष्ठ आहे. जसं परिसापशी जर लोखंड नेलं तर सोनं होते, तसंच सोन्यासारख्या माणसाच्या संपर्कात राहिलं पाहिजे. त्रास तर नक्कीच होणार मित्रांनो. आजसुद्धा बघा तुम्ही, हिमालयात जाऊन लोकं तपश्चर्या करतात. का करतात? कारण डिस्टर्ब होऊ नये. कारण त्याच्यात कसं होतं, सगळे तुम्हाला चांगलं सांगणारे मिळत नाहीत, बरेच लोकं चुकीचं सांगतात आणि ते आपल्याला कळत नाही, शेवटच्या स्टेजला आपल्याला कळायला लागतं. आता बघा, शाळेमध्ये, शाळा कॉलेजमध्ये अभ्यास करण्यासाठी लोकं सांगतात का? आणि चांगल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेऊन आपण क्लास का लावतो? म्हणजे चांगल्या गोष्टी बार बार सांगावं लागतं तरी ऐकल्या जात नाहीत मित्रांनो. आणि चांगल्या गोष्टी न केल्यामुळे आपल्या जीवनाचा विध्वंस होतो, उद्ध्वस्त होतो आणि शेवटला हेच लोकं हसायला तयार होतात. मित्रांनो, कोण कोणाला गोलमाल करतं हेच कळायला मार्ग नाही, कारण चांगलं सांगणाऱ्याचं आपण ऐकत नाही. आता बचत, पैसे ठेवले पाहिजेत, पैसे तुम्हाला लागणार आहेत, तुमचे मुलं तर देतील का? तसं देत असेल तर आश्रमाची संख्या का वाढली? मला सांगा ना, आपण बचत का करत नाही? आपण पैसे आलेले सर्वप्रथम खर्च करतो, कर्ज काढून लोकं खर्च करतात. करू नये असं नाही, तुमचेच पैसे आहेत, मला बोलायचा अधिकार नाही, परंतु मित्रांनो चांगलं सांगण्यासाठी बोलावंच लागतं. आणि तुम्ही इम्प्लिमेंट नाही केलं तर हे व्हिडिओ तुम्ही कायम सेव्ह ठेवा आणि ऐका, तुमच्या लक्षात येईल तुम्ही किती स्वतःचं नुकसान केले मित्रांनो. आणि बचत कुठेही होऊ शकत नाही. बाहेर जे मार्केटमध्ये जी साधनं आहेत बचतीची, ते सगळे साधनं कधीही काढता येतात. बँक FD असेल, सोनं चांदी असेल, घर जागा जमीन, म्युच्युअल फंड, SIP, सगळे गुंतवणुकी साधनं वाईट नाहीत, परंतु हे टेम्पररी आहेत. आपल्याला परमनंट किती दिवस जगायचे माहीत नाही मित्रांनो. त्यासाठी लागणारे पैसे, आणि पैसे जर ठेवले नाही, ग्रोथ जर पैशाची नाही झाली तर पैसे पुरणार नाहीत, पैसे कमवता येणार नाही, आपली आर्थिक कोंडी होईल आणि आपल्याला कोणीही पैसे देणार नाही, मान सन्मान पण मिळणार नाही आणि आपण कचऱ्यासारखं होऊ. कचऱ्याला तर किंमत आहे, माणसाला किंमत आहे का आता? कोणी कोणाला बोलतं का मित्रांनो? कोणी कोणाला इज्जत देतं का? हे असं का घडत चाललं आहे? हे कारण कर्म आहे.
पूर्वीच्या काळात बघा किंमत किती होती, एकामेकाच्या शब्दाला किंमत होती. आता आहे का? शब्द फिरवले जातात. मित्रांनो, हे कलियुगामध्ये असं घडते. आपली क्वालिटी, गुणाची क्वालिटी, आपल्या विचाराची क्वालिटी, आपल्या कर्माची क्वालिटी आपण सुधारवली पाहिजे. बऱ्याच लोकांना त्रास होते म्हणून हे. आणि कसं आहे, आजच्या काळामध्ये काही चांगल्या लोकांना महत्त्व नाही, चांगल्या लोकांनाच काय करतात त्यांनाच कळत नाही म्हणतात. म्हणजे आपण चांगल्या व्यक्तीला किंमत देत नाही, त्यांच्या विचाराला किंमत देत नाही, आपण इम्प्लिमेंट करत नाही, तर चांगले दिवस कधीच नाही. अच्छे दिन नाही मित्रांनो, हे पर्सनल अच्छे दिन आहेत. आपण बचत केली पाहिजे, काम केलं पाहिजे, उत्पन्न वाढवलं पाहिजे, खर्च कमी केला पाहिजे. कारण पैसे कमवायचा पिरियड कमी होत चालला आहे ना, आयुष्य वाढत चाललं आहे का कमी होत चाललं आहे? आपण एका साईडला वाढ म्हणतो, पण दुसऱ्या साईडला आहे त्याच्यातलंच मायनस होतं आहे. जसं आपल्याकडे 100 रुपये आहेत आणि 10 रुपये खर्च केले, 90 राहतील ना, तसंच आहे ना. तुम्हाला जे देवानं दिलेलं आयुष्य, उद्याचा दिवस शेवटचा आहे कुणाला माहिती आहे का? आणि वेळ पैशानं आणता येते का? तुम्ही वेळ वाया घालवताय, नैसर्गिक वेळ आहे. आणि काय होतं, वेळ वाया घालवल्यामुळेच आपल्याला वाईट दिवस येतात. आपण आपल्या हातानं वाटोळ करून घेतो आणि दोष मात्र आपण सगळ्यांना देतो. मित्रांनो, हे असं होता कामा नये. आपण विचार केला पाहिजे, बचत केली पाहिजे आणि मेहनत भरपूर केली पाहिजे. सुरुवातीच्या काळामध्ये आपलं तरुण असतो, आपल्या जबाबदाऱ्या कमी असतात, लग्न झालेलं असतं नसतं, मुलं बाळं असली तर छोटी असतात, लहान असतात, खर्च कमी असतो. त्या पिरियडमध्ये आपण बचत केली पाहिजे. आता काय होतं, कळायला लागतं त्यावेळेस आपला वेळ निघून जातो. समय आणि समज अशा दोन गोष्टी आहेत. जोपर्यंत समय आहे तोपर्यंत आपल्याला समज आली पाहिजे, म्हणजे समजलं पाहिजे. आता समजतं कधी? शेवटी एंडिंगला सगळं झाल्यावर. मग काय उपयोग आहे? जसं शिक्षण शिकायचं संपल्यानंतर तुम्हाला महत्त्व कळून उपयोग आहे का? परीक्षेच्या हॉलच्या बाहेर आल्यावर एखाद्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला आठवून उपयोग आहे का? तसंच मित्रांनो, एक एक क्षण वाया घालू नका. पैशाची ग्रोथ केली पाहिजे. जसं शेतकरी पेरणी करतो आणि धान्य वाढवतो का नाही, आपण धरणाचे दार अडवतो, म्हणजे हिवाळ्यात आणि उन्हाळ्यात पाणी प्यायला मिळतं. आता दरवर्षी पाऊस पडतो मित्रांनो, पाऊस नाही पडल्यावर काय होईल? हे नैसर्गिक चक्र आहे मित्रांनो, हे आपल्याला परमेश्वराची देणगी आहे. आपण लक्षात घ्या, याचं कम्पेअर करा. परंतु माणसाचं तसं आहे का, माणूस म्हातारा झाल्यावर परत तरणा होतो का? मग आपण काय करायचं? आपण उत्पन्नातलं 10% 20% LIC of इंडियामध्येच ठेवायचं. कारण गुंतवणूक आहे ना, हे गॅरंटेड आहे, सरकारची संस्था आहे, धोका नाही, भीती नाही. बऱ्याच ठिकाणी मल्टी मार्केटिंग कंपन्या, म्युच्युअल फंड, शेअर मार्केट, सोनं, चांदी, जागा, आपणच त्याला गॅरंटी देतो. आपण विचारानं धोका खातो. जसं डोळे धोका खातात ना, आबाळ टेकल्यासारखं वाटतं, टेकले काही आपल्याला इंद्रियाचे पार्टसुद्धा फसवतात, आपलं विचार आचार मन फसवतं आणि अजून लोकं फसवतात आणि लोकांचं आपण ऐकतो. तुम्ही नक्की ऐका जरूर, पण जे सत्य आहे ते ऐका. आता मला सांगा, तुमच्या नावावर बचत करायची, LIC of इंडियामध्ये करायची, तरी आपण टाळटाळ करतो. आपलं नोकरीचा पिरियड, आपला मेहनतीचा पिरियड कमी होत चालला आहे का वाढत चालला आहे का कमी होत चालला आहे? लक्षात घ्या. जरा नोकरी असेल आपली तर ते रिटायरमेंट एज जवळ येत चाललं आहे का लांबच चाललं आहे?
मग आपल्याला जिम्मेदारी वाढत चालल्यात का कमी होत चालल्यात? महागाई वाढत चालली आहे का कमी होत चालली आहे? आणि आपण पैसे काय करतो? सगळे संपवतो, कर्ज काढू काढू खर्च करतो. मित्रांनो, काय होतं, आपण दुसऱ्याला मजबूत बनवतो आणि स्वतः कमजोर होतो. जसं भारतामध्ये इंग्रज येऊन आपल्याला व्यापारी म्हणून आले आणि राज्यकर्ते बनले आणि किती तर त्रास दिला आपल्याला. तसंच आहे, आपल्याला काय चांगलं आणि वाईट हेच कळाय मार्ग नाही. हुशार तर एकपेक्षा एक आहेत मित्रांनो, मी कोणाला नाव ठेवत नाही, परंतु हुशारी ही बिनकामाची आहे, कामाची नाही. मला सांगा, तुमचंच तुम्हाला कळायला मार्ग नाही. आज आपण धुमधडाक्यात खर्च करतो. जसं आता फटाके उडवतो म्हणजे नोटा जाळल्यासारखं आहे मित्रांनो. म्हणजे काय करतोय आपण? इकडं काम करायचं आणि इकडं जाळायचं पैसे, कशी प्रगती होईल? कर्मश्रेष्ठ आहे मित्रांनो. जात, धर्म, प्रांतभेद, वर्णभेद हे काही नाही, सगळं थोतांड आहे आणि त्याच्या नावाखाली आपण बर्बाद होतो मित्रांनो. कुठल्याही धर्मामध्ये, कुठल्याही जमातीमध्ये कधीच वाईट सांगितलेलं नाही. कुठला धर्म कधी वाईट शिकवत नाही, माणसं वाईट करतात. द्वेष, मच्छर आणि चुकीचे विचार आणि चुकीचं काम हे कधीच तुम्हाला भविष्याकडे, चांगल्या भविष्याकडे घेऊन जाणार नाही, बर्बादीकडे जाईल. मित्रांनो, विचार आणि कर्म हे श्रेष्ठ आहे. नेहमी जसं रोज आपण आंघोळ का करतो? शरीराची घाण निघण्यासाठी, तसं विचाराची आंघोळ करण्यासाठी आपल्याला परमार्थ करावा लागेल. परमार्थ म्हणजे देवाची ठिकाणी आपण जर मेडिटेशन केलं, आपण नामस्मरण केलं तर काय होईल? आपल्याला विचाराची शुद्धता येईल. आहाराची पण शुद्धता पाहिजे. लोक आज काही खातात मित्रांनो, मी नाव ठेवत नाही कोणाला, कारण त्याच्यावर विचार आहेत आणि विचारावर कर्म घडतं आणि कर्मावर माणूस घडतो. कुठल्याही जातीला, धर्मातला माणूस किती श्रेष्ठ होऊ शकतो, परंतु त्याला तसं मार्गदर्शन पाहिजे आणि आपण ऐकलं पाहिजे आणि चांगल्या गोष्टी सातत्यानं केल्या पाहिजेत. जसं आपण रोज अन्न खाल्ल्यावर जिवंत राहतो ना, गाडीत पेट्रोल भरल्यावर गाडी चालते ना. बरेच लोक शॉर्ट टर्म चांगल्या गोष्टी करतात मित्रांनो. शॉर्ट टर्मनं काय होतं, चांगलं तर दिसतं परंतु परत विध्वंस होतो. शाळा कॉलेजमध्ये सतत अभ्यास केला तर फायदा होईल का नुकसान होईल? रुग्णांना ट्रीटमेंट घेतली तर फायदा होईल का नुकसान होईल? घराला आपण कुलूप लावलं, कॅमेरा लावले, सुरक्षितता केली तर फायदा होईल का नुकसान होईल? शेतकऱ्यांना पेरणी केली तर फायदा होईल का नुकसान होईल? कारण फायद्याच्या गोष्टी ही थोडं सुरुवातीला त्रासदायक असतात, परंतु त्याच्यामुळं फायदा होतो, त्याच्यात लिहून दिलेलं असतं. आता LIC of India ही भारत सरकारची संस्था आहे. आता आयुष्यभर पैसे मिळणारा प्लॅन आहे, आयुष्यभर काम तर मिळतं का? आणि आपल्याला आयुष्यभर पैसे घेण्यासाठी लगेच कॉन्टॅक्ट करा. माझा मोबाईल नंबर 9890468671. हा नाही लागला तर दुसरा एक नंबर आहे 9890768562, Pawar Balasaheb. मित्रांनो, आता मला सांगा, बँकेत बचत खात्यावर, पोस्टामध्ये, पतपेढ्यामध्ये कुठं पण गुंतवणुकीला व्याज किती आहे? 3 ते 4%. आपण 8% देतो. सरकारची संस्था आहे आणि 15 वर्षांनंतर जी FD तयार होते ती मॅजिकल FD होते, EMIC FD, छोट्या छोट्या बचतीमधनं FD होते. आपण FD तर करू शकत नाही ना. अशक्य गोष्टी शक्य करण्यासाठी आपण सतत कार्य केलं पाहिजे, तर आपल्याला ते सिद्ध हो, आपण अचीव होतं ना. जसं एखाद्या व्यक्तीला मला एक 100 किलो ज्वारी खाऊन दाखव, खाणार का? नाही, पण एक वर्षात नक्की खाईल ना.
जसं आपण भाकरीसुद्धा खाताना एक भाकरीचा घेतो खाण्यासाठी, परंतु एक भाकरी तोंडात टाकतो का, तुकडे करून खातो. तसंच आहे मित्रांनो, आपण काय जसं परमेश्वरांनी दिवस रात्र का लावलेला आहे, कारण आराम होतो रात्री आणि परत दिवसा अजून परत काम करतो माणूस. हे चक्र आहे, निसर्गाचं चक्र समजून घ्या. आपण त्याच्या अपोजिट वागतो आणि त्याच्यामुळंच आपल्याला आपल्याला त्रास होतो मित्रांनो. बरेच लोक त्रासानं काय होतात, कर्मानं, जाती धर्मानं नाही, वर्णभेद नाही, प्रांतभेद नाही, काही नसतो मित्रांनो. हे ह्याला एवढं महत्त्व द्यायची गरज नाही. आता मला सांगा, जन्माला आल्यावर जात होती, जन्माला आल्यावर धर्म होतो का? अगोदर येते का? माणूस जन्माला येतो आणि त्यासोबत अशी काही चिठ्ठी पत्रिका येते का? किती थोतांड आहे मित्रांनो, आणि त्याच्या नावाखाली काय काय चाललेलं आहे. जरा सावध व्हा, विचार करा. आता भारताची लोकसंख्या एवढी वाढली आहे, आता नोकऱ्या नाहीत, व्यवसायामध्ये स्पर्धा आहे. मग ही कुणी वाढवलं? आपणच. आणि चांगल्या विचारांसाठी चांगल्या व्यक्तीच्या संपर्कात राहिले पाहिजे. आज कुणीच ऐकत नाही चांगल्या व्यक्तीचं, त्यालाच उलट नाव ठेवलं जातं, वेड आहे, त्याला काही कळत नाही म्हणतात. मग जर परमेश्वर, जसं आपण एखाद्या मंदिरामध्ये गेलो, मूर्तीला आपण जेवढं आपण महत्त्व देऊ तेवढं आपल्या अंगातले दुर्गुण निघून जातील आणि नामस्मरण करून तेवढं आपण सद्गुणी होतो आणि कर्म चांगलं झाल्यामुळे आपलं भविष्य सुधारतं. मित्रांनो, काय होतं माहिती आहे का, चांगल्या सत्याचा विजय शेवटीच असतो. आपण रामायणा महाभारतातनं पाहिले, सत्य आपल्याला जर चांगलं बनायचं असेल तर आपण चांगलं करावंच लागेल, तात्पुरतं नाही. आता बऱ्याच वेळेस आता LIC of इंडियाची आम्ही पॉलिसी देतो, सरकारची पॉलिसी आहे. बऱ्याच वेळेस म्हणतात लोक, तुम्ही सांगितलं म्हणून आम्ही केलं. म्हणजे चांगलं करतानासुद्धा दुसऱ्याने सांगितलं म्हणून केलं म्हणतात. म्हणजे आपल्याला बुद्धी नाही का, मन नाही का, विचार नाही का? आता बघा, काही काही लोकांनी पॉलिसी काढलेल्या भरत नाहीत. आता स्टार हेल्थमध्ये सुद्धा मित्रांनो सांगतो तुम्हाला, काही काही लोकांना क्लेम मिळाला आहे तरी पैसे प्रीमियम भरत नाहीत. काय चाललं आहे हेच मला कळत नाही मित्रांनो. गेली 25 वर्ष झालं मी LIC of इंडियामध्ये काम करतोय, फार वेगवेगळे अनुभव येतात मित्रांनो. काय करावं हे आता, आणि अशाच लोकांमध्ये आपल्याला राहायचं आहे. बऱ्याच लोकांना क्लेम मिळतो तरी प्रीमियम भरायला पैसे नाही म्हणतात मित्रांनो. आता पॉलिसी बघा, हे आमचं जे कार्य करतो ना आम्ही, हे परमार्थ आणि स्वार्थ आहे. आम्हाला 2-5 रुपये मिळतात पोटासाठी आणि आम्ही चांगलं सांगतो. मला सांगा, आम्ही तुम्हाला सांगितलं नसतं तुम्ही पॉलिसी केली असती का? पैसे भले तुमचेच आहेत, पण मार्ग कसा आहे? जसं परमेश्वराचा मार्ग आपण खडतर जरी असेल तर नक्की यश आहे ना. आता तुमचेच पैसे, तुम्हाला क्लेम मिळाला आणि परत तुम्ही म्हणताय आम्हाला पैसे भरा प्रीमियमचे. असे बरेच लोक आहेत मित्रांनो. हे काय चाललेलं आहे? कारण आपण सत्याला न्याय देत नाही, सत्य ऐकत नाही आणि आपल्याला पटत नाही आणि आपण करत नाही. बऱ्याच वेळेस पॉलिसी करण्यासाठी मेडिक्लेमची किंवा LICची खूप मागं लागावं लागतं मित्रांनो. पूर्वीच्या काळात असं नव्हतं, लोक चांगल्या लोकांच्या मागे लागत होते, आज वाईटांच्या मागे आहेत. विचारश्रेणी बदलली पाहिजे मित्रांनो, कर्म बदललं पाहिजे. आता लोकसंख्या भयंकर वाढल्यामुळे लोकांना कामं नाहीत, पगार योग्य मिळत नाही, नोकरी आहे ते टिकल गॅरंटी नाही. हे सगळं चक्र चालूच आहे. हे कोणी निर्माण केलं? आपणच.
आता काही काही जणांना 4-4, 5-5 मुलं असतात. पूर्वी तर 3-3 बायका, 1-1 डझन, 2-2 डझन मुलं. कारण अज्ञान होतं. ज्ञान पाहिजे माणसाला आणि ज्ञान घेण्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. जसं डॉक्टर, इंजिनियर, वकील होण्यासाठी मेहनत करावं लागेल का नाही, जास्त शिकावं लागेल का नाही, तसं तुम्हाला जर चांगलं बनायचं असेल जास्त बचत करावीच लागेल. वाढती महागाईनुसार तुम्हाला पैसे कोण देणार आहे? आता पॉलिसी काढताना सुद्धा बरेच लोक म्हणतात आम्हाला प्रीमियम भरणं होत नाही आणि नको मोठी. मित्रांनो, तुम्ही काय होतं, विचारामध्येच तुमचा पराजय आहे. कारण तुमचा सक्सेस कधी होत नाही मित्रांनो, कारण विचार तुमचे कमजोर आहेत आणि लढण्यासाठी आपण तयार होत नाही, हरण्यासाठी तयार होतो. बघा, कर्ज काढणं म्हणजे हरणे आहे. आणि देव न करो उद्या काही डिसेबिलिटी, डेथ अँड डिसीज असे जर संकट आले तुमच्या जीवनामध्ये तर कुटुंब उद्ध्वस्त होऊन जातं. पूर्वी एकत्र कुटुंब पद्धती होती मित्रांनो, आता तसं राहिलेलं नाही. आता इंडिव्हिज्युअल फॅमिली आहे. एक माणूस कमवतो आणि 2 मुलं आणि मिसेस असा परिवार आहे जवळपास. मला सांगा, आपण आपल्या कुटुंबाला सुद्धा फसवल्यासारखं आहे. कारण माणूस जन्माला तो माणूस हा नैसर्गिक आहे, कुठल्या फॅक्टरीमध्ये तयार झालेला नाही. कधी एंड होणार आहे माहिती आहे का? कधी उत्पन्न थांबणार आहे माहिती आहे का? आणि महागाई वाढत चालली आहे. तुम्ही जर बचत नाही कराल तर काय होईल? आलेले पैशापेक्षा जास्त खर्च आहे असं 99% लोकांचं उदाहरण आहे. मला सांगा, प्रगती कधीच होणार नाही मित्रांनो. आपण काही कात्री लावली पाहिजे पैशाला आणि अशा ठिकाणी पैसे ठेवले पाहिजे की संस्था चांगली पाहिजे. जसं LIC of India आहे, बाहेर मार्केटिंग, मल्टी मार्केटिंगमध्ये पैसे ठेवले जातात, ती संस्थाच पळून जातात. आता म्युच्युअल फंड मला सांगा, तुमचे जिम्मेदारी फिक्स आहेत, आयुष्य फिक्स नाही, महागाई वाढत आहे, अनेक प्रश्न आहेत आणि गुंतवणूक धोकादायक. आता बघा, म्युच्युअल फंड कंपनी म्हणते की सब्जेक्ट टू मार्केट आणि हे म्हणतात गॅरंटेड. आता काय बोलायचे मला सांगा ना. तुम्हाला जर खरं पटत नसेल तर त्याला तुम्हाला देवसुद्धा इथं पृथ्वीवर आलं तर बदलू शकणार नाही मित्रांनो. सत्यासाठी जागे व्हा, मेहनत करा, पैसे बचत करा. कारण आपण जे कमवतो स्वाभिमानाने जगतो, एक दिवस लाचारी निर्माण होईल आणि हे आपल्या कर्मानं होते. जात भेद नाही, प्रांतभेद नाही, वर्णभेद नाही, काहीच नाही मित्रांनो. आपल्या कर्मानं सगळं काही बनत असतं. कर्मश्रेष्ठ करा, खूप चांगला आहार घ्या, मेहनत भरपूर करा आणि बचत करा आणि LIC of इंडियामध्ये. बाहेर कुठल्याही गुंतवणुकीमध्ये कसली गॅरंटी नाही. सोनं, चांदी, घर, जागा, जमीन लोक म्हणतात, ते सांगणारेच लोक बघा गॅरंटी देतील का? आम्ही गॅरंटी देतो ना. आता LICची पॉलिसी काढण्यासाठी आम्ही सांगितलं ना, दुसरा कोणतरी तो मध्ये तो त्यांनी पॉलिसी केलेली नसते आणि तो लगेच तुम्हाला 2 मिनटात सांगतो कशाला करता, काय फायदा आहे. आता लोक इंटरेस्ट म्हणतात मित्रांनो, इंटरेस्ट जी तयार होतं ना, ही कुठनं मार्केटमधनंच होतं. मग कोणी तर मार्केटपेक्षा जास्त पैसे देत असेल तर आपल्याला कळायला पाहिजे. मग एका दिवशी मुदलसहित पैसे बुडून जातात आणि आपण मग सरकारचे रस्ते अडवतो, सरकारला आंदोलन करतो. गव्हर्नमेंटनं सांगितले का तुम्हाला तिथे ठेवायला? मित्रांनो, चांगला मार्ग सोडून आपण चुकीच्या मार्गाने जातो आणि खूप दिवस प्रवास केल्यानंतर आपल्या लक्षात येतं की आपलं चुकलं. माणूस हा नैसर्गिक आहे, जबाबदाऱ्या कृत्रिम आहेत आणि समय आणि समज ह्या दोन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. आपल्याला योग्य वेळी जर कळालं तर आपल्याला फायदा होईल आणि नाही कळालं तर नुकसान होईल. पैसे आता बघा, नवीन पिढी काय पैसे बचत करायला त्यांना बचतच करून वाटते, खर्च धुमधडाक्यात करतात, तर काय होईल, विध्वंस होईल. आता पूर्वीच्या काळामध्ये लोकांनी मेहनत करून घर, जागा, जमीन केलेलं आहे आणि आताची नवीन पिढी SIPमध्ये गुंतवणूक करत आहे. मित्रांनो, SIP वाईट नाही, परंतु गॅरंटी नसते आणि SIPमध्ये कधी पैसे काढल्यामुळे संपून जातात, राहत नाही. जसं बँकेतल्या बचत खात्यात आपलं पासबुक भरपूर रिकामं होतं, 1 रुपया तर शिल्लक राहतो का? तसं मित्रांनो, असं करू नका. आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आहे. बँकेपेक्षा जास्त इंटरेस्ट आहे. 15 वर्षानंतर एक मॅजिकल FD तयार होते आणि ती आयुष्यभर तुम्हाला पैसे देते. आपला पैशाचा प्रश्न सोडवला पाहिजे. आपण पैशाचा प्रश्न सोडवत नाही तर कधी सुटणार नाही आणि उलटा गंभीर होत जातो. जसं एखादा रुग्ण ट्रीटमेंट घेत घेत नसेल तर एका दिवशी जीवसुद्धा जातो आणि पैसे पण जातात, तसंच आहे मित्रांनो. पैशाची बचत केली पाहिजे आणि LIC of इंडियामध्ये ही सरकारची संस्था आहे, धोका नाही, भीती नाही. आता आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आहे. लवकरात लवकर घ्या, मला फोन करा. माझा मोबाईल नंबर 9890468671. हा नाही लागला तर दुसरा एक नंबर आहे 9890768562. पवार बाळासाहेब. आपले विचार ब्रँडेड ठेवले पाहिजे आणि कुणीही आलं तर आपण विचार नाही, सत्य विचार कधीच बदलायचे नाहीत. आता कित्येक लोकांना आम्ही पॉलिसी काढून दिल्या, भरतच नाहीत, त्यांच्या नावावर पैसे भरायचे आणि काही प्रॉब्लेम आला की मग सारखं फोनवर फोन करतात. म्हणजे काय, आपण चुका करायच्या आणि सत्य माणसाला त्रास द्यायचा, हा चाललेला आहे. LIC of इंडियाची पॉलिसी व्यवस्थित भरा, मेडिक्लेम भरा, उशीर करू नका. बघा, आपल्या नावावर आपल्यासाठी करतोय तरी सांगावं लागतं आणि सांगून ऐकत नाहीत. LICच्या पॉलिसी बंद करतात आणि SIPमध्ये गुंतवणूक करतात. मित्रांनो, SIP वाईट नाही, परंतु मित्रांनो गॅरंटी आहे का? तुम्ही मेल्यावर सुद्धा तुमचे जे परिवार आहे त्यांना पैसे लागणार, म्हणजे तुम्ही सगळ्यांना फसवताय असा अर्थ होतो. जसं बँकेमध्ये काय होतं, लोन दिलं तरी काय केलं जातं, सरकारी नोकरी असेल, गॅरंटर असेल तरी लोन दिलं तरी काय केलं जातं, प्रॉपर्टी मॉर्गेज ठेवली जाते. तसं आहे. लवकरात लवकर फोन करा आणि LIC of इंडियाची life time money back policy घ्या आणि स्टार हेल्थचे मेडिक्लेम पण घ्या, दोन्ही गरजेचे आहेत. Okay, thank you.